नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. लोकसभेचा कट्टा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आज उस्मानाबाद तालुक्यातील तडवळा या गावामध्ये आलेलो आहोत. लोकसभेचे जे उमेदवार आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादीचे, तर या दोन उमेदवारापैकी कोण होणार खासदार या संदर्भात आपण या गाववाल्याबरोबर चर्चा करणार आहेत. तरी जाणून घेतोय यांचं काय मत आहे नेमकं. बोला, काय मत आहे, कोण खासदार पाहिजे आपल्याला?
ओमराजे खासदार व्हायला पाहिजे, कारण आपण ओमराजेकडे बघून मतदान करायचंच नाही. आपण नरेंद्र मोदी, फडणीस आणि सुरजित सिंग ठाकूर ह्यांच्याकडलं लक्ष वेधून मतदान करायचं आणि त्याला खासदार करून टाकायचं. पाणी असो, लाईट असो, बरेच काही प्रश्न ही तिघं सोडवणार आहे ती. पण जे भागडले काय जे झालं गेलं गंगेला व्हायला असं सोडून मोदीकडे बघून खासदार व्हायला पाहिजे.
बर तुमच्या गावातील यांच्या माध्यमातून काही प्रश्न मिटलेत का कसं?
आमच्या गावातले विकास भरपूर झालेला आहे भाजपमुळं, त्याच्यामुळं काही अडचण नाही कुठल्या गोष्टीची.
बर ठीक आहे, कोण पाहिजे खासदार?
ओमराजे निंबाळकर आजच्या स्थितीला खासदार होणं काळाची गरज आहे, कारण नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता देशावरती जे काय परकीय आक्रमण आहेत ही परतवून लावण्याकरता आणि देशाच्या विकासाकरता शेतकऱ्यापासून ते उद्योगपतीपर्यंत सर्व लोकांना सर्वसमावेशक धरून प्रत्येक ग्रामीण भागातला प्रत्येक कार्यकर्ता या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत शासनाची केंद्राची मदत पोहोचवण्याकरता नरेंद्र मोदी साहेबांची गरज आहे पंतप्रधान म्हणून. त्याकरता ओमराजे निंबाळकर यांना भरपूर मतानं निवडून देणं आज काळाची गरज आहे. आणि गावाबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोन्हीचे ज्या ज्या वेळी उमेदवार निवडून गेले त्या त्यावेळी प्रत्येकानं काही ना काही या ठिकाणी दिलेलं आहे. कल्पनाताईपासून ते आज ओमराजेपर्यंतचा जर कालखंड बघितला तर प्रत्येक कालखंडामध्ये सर्वांनी निधी दिलेला आहे. राजाभाऊंनी निधी दिलेला आहे, शिवाजी बापू कांबळेंनी 12 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे, या ठिकाणी पालकमंत्र्यांनी 40 लाख रुपयाचा निधी देऊ केलेला आहे.
पालकमंत्र्यांनी दिले आता 40 लाख. अजून होत नाही.
त्यामुळं कसबे तडवळ्याच्या विकासाला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा खूप मोठं योगदान आहे. आणि जर विरोधकाचा विचार केला तर या ठिकाणी प्रत्यक्ष जे राणा पाटील आमदार म्हणून या ठिकाणी काम करत आहेत यांनी 5 रुपये सुद्धा निधी स्वतःचा वैयक्तिक दिला गेलेला नाही. आणि जे काही निधी जिल्हा परिषदेमार्फत आलेला आहे त्याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सभापती त्या ठिकाणी बांधकाम सभापती असल्यामुळं या गावामध्ये सर्व ठिकाणी जो काही निधी आलेला आहे तो क वर्ग दर्जाचा निधी असो अथवा अन्य कुठला निधी असो तो भारतीय जनता पार्टीच्या आणि सेनेच्या माध्यमातून आलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. यांचं म्हणणं असं आहे की ओमराजे निंबाळकर हे विकासात्मक आहेत आणि त्यांनी खासदार होणं गरजेचं आहे. काय मत आहे आपलं?
जो माणूस स्वतःच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची इज्जत करीत नाही तो जनतेची काय इज्जत करणार?
कोण कोण खासदार व्हायला पाहिजे?
आम्ही खासदार आलाच नाही इथं शिवसेनेचा रेल्वे थांबविला पळून
शिवसेनेच्या खासदारानं 5 वर्षात एकदा उभा राहिला ते, त्यामुळं या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी राणा जगजितसिंह पाटील हेच खासदार झाले पाहिजे.
बरं ठीक आहे.
कारखाना चोरला.
काय म्हणणं आपलं?
या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्ही उपस्थित केलेला आहे की या ठिकाणचा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोण झाला पाहिजे?
रोड केलेला बी सांगा, इथला निधी कस काय आला नाही गावाला विचारा.
तर आमचं ठाम मताने आमचं सांगणं आहे गावाच्या वतीने की 100% या भागातून राणा जगजितसिंह पाटील हेच खासदार होणार आहे. कारण त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर सगळ्यात जर पूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर सगळ्या प्रत्येक गावामध्ये जाऊन काही ना काही निधी देऊन विकास कामामध्ये सगळ्यात अग्रेसर राहणारा, विधिमंडळातला सर्वात जर विचार केला तर विद्वान आणि सुशिक्षित आणि एकदम शांत असा व्यक्ती जर कोण असेल तर ते माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब आहेत.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी राणा जगजितसिंह पाटील यांनी काय तुमच्या तडोळ्यामध्ये काही विकास केला नाही.
नाही नाही, हे चुकीचं आहे. या ठिकाणी भरपूर राणा दादा पाटील यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आलेला आहे, त्याचं काम सध्या चालू आहे. त्याचप्रमाणे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये या गावाला जवळजवळ 5 जे पाण्याचे बोर आहेत ते दादांच्याच मार्फत आलेले आहेत आणि पाण्याचा सुद्धा प्रश्न या गावामध्ये त्यांच्या मार्फत चांगल्या पद्धतीने मिटलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. काय म्हणणं आहे बोला.
जर ते तेजस भालेराव जे म्हणले राणादादा शांत आहेत, पण त्यांनी स्वतःचा कारखाना एकदा सुद्धा उभा करताना सदा पार्टनरशिप मध्येच आहे.
एक मिनिट बोला बोला. सोडा.
हा, आणि ह्यांनी कारखाना स्वतःचा उभा करताना नाहीत, कुठं बी जॉईंटच खातं आहे.
बर बर, कोण कोण मला सांगा, खासदार कोण पाहिजे?
ओमराजे.
ठीक आहे, ओके.
हा.
हा, काय म्हण
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता यांनी जे सांगितलं ना, हे इलेक्शन काय गावाच्या मर्यादित इलेक्शन नाही.
बिलकुल.
हे इलेक्शन आहे देशाच्या जडणघडणीचं इलेक्शन आहे.
बर,
आणि याच्यामध्ये देशाचा जर आपण विचार केला तर देशामध्ये कोण पाहिजे? आता जसं ममता बॅनर्जी तर 56 लोकांनी युती केली आणि युतीमध्ये परत पुन्हा त्यांचे शेवटपर्यंत सगळ्या पक्षाची काही युती झालेली नाही.
हा,
आणि त्यांचा विरोधी जसा आपला एकमेव चेहरा आहे या देशामध्ये पंतप्रधान कोण व्हायला पाहिजे? नरेंद्र मोदी. अशा सर्व जनतेची इच्छा आहे. आपण चॅनलवर दाखवतो की 53% लोक नरेंद्र मोदीला पसंत करतात. आणि त्याप्रमाणे जसं आजपर्यंत मराठ्याला आरक्षण मिळालेलं नाही आणि तो कायदा नरेंद्र मोदीने 10% आरक्षण सुद्धा एका दिवसात तो कायदा मंजूर करून अजिबात नाही न्यायालयामध्ये राज्यघटनेमध्ये मंजूर झाला आणि तो कायदा त्या पद्धतीने सुरू झालेला आहे. आता यांनी पाण्याचं काढलं, आता एक मिनिट, यांनी सांगितलं पाण्याचं की पाणी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
मी सांगतो माझं वैयक्तिक, मी माझं वैयक्तिक सांगतो, माझं एक वैयक्तिक मी सांगतो साहेब तुम्हाला की मी माझी मुलगी MBBS, माझी मुलगी ऐकून घ्या, माझी मुलगी MBBS ला आहे, तर 8 लाख तिचं डोनेशन होतं आतापर्यंत, पण ह्या सरकारनं 6-8 लाखापर्यंत मुदत वाढवली, त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मला 4 लाख रुपये लाभ यावेळेस मिळालेला आहे.
नाही नाही, मला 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 प्रश्न विचारायचा आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षण
आणि असा लाभ असा हा सांगा बोला.
किती जणांना मिळालं?
नाही, मराठा आरक्षण जे 10% केंद्रानं लागू केलं तो तर मिळालेला आहे, परंतु हा 10% राज्यांना जे 16% आरक्षण दिलेलं आहे त्याचं हे कामकाज चालू आहे, पण केंद्र शासनानं जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते मात्र लागू झालेलं आहे. आणि याच्यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये त्यांनी आता पाण्याचा प्रश्न निर्माण केला. या पाण्याला 3-4 वर्ष आमदार, 4.5 वर्ष आमदार झाले. आमच्या गावामध्ये तेरचं पाणी शिवसेनेच्या काळामध्ये चालू होतं. ओमराजेंनी प्रयत्न केला पाणी आणायचा आणि सध्या हे 3 कोटी रुपये सुरजित सिंग ठाकूर साहेबांच्या प्रयत्नाने इथं मिळालं जिल्हा परिषदला.
आता सध्या
उलट त्यांनी त्याचा टेंडर करण्यासाठी उशीर केला, त्याच्यामुळे काल गेल्या आठवड्यात हे पाणी आमच्या गावचे उपसरपंच सुरेश पाटील, ओमराजे निंबाळकर यांनी उपोषणा केली, बँकेत जिल्हा परिषद पुढे धरणं धरलं, तेरला धरणं धरलं, त्यावेळेस ते पाणी आज गावात आलेलं आहे. आणि जेवढा निधी दिला यावेळेस आमच्या गावातला एक प्रलंबित रस्ता पाच पिढ्या शिंगोली रस्ता म्हणून होता. स्वतः ओमराजेंनी 2009 ला जेव्हा निवडून आले त्यावेळेस 10 लाख रुपये निधी स्वतःच्या येथून दिला. 2 मंदिर आहेत गावातली क तीर्थक्षेत्र वर्गात आणण्यासाठी त्यांनी विधिमंडळातनं जास्तीत जास्त निधी तडवळ्याला देण्यासाठी बहिरी साहेबाचा दर्गा त्याला 10 लाख रुपये आणि राम मंदिराला 10 लाख रुपये प्रत्येक वर्षी ते मिळतात.
ठीक आहे, म्हणजे म्हणजे म्हणजे
आणि दुसरं एक सांगायचं साहेब मला, सगळ्यात आमचा हा जो भाग आहे हा दुष्काळी भाग आहे आणि ओमराजेंनी स्वतःची आमदारकी धोक्यात घालून राजदंड पळविला, परंतु पाणी इथं आलं पाहिजे. कृष्णा 21 TMC पाणी इथं आलं पाहिजे आणि 21 TMC पाणी.
21 TMC
आणि जर आपल्या मराठवाड्याचा दुष्काळ घालवायचा असेल तर माननीय ओमराजे निंबाळकर हे आमदार बहुमतानं होणार आणि हे गाव आमदार बी सॉरी खासदार होणार. आणि दुसरं एक सांगायचं मला की आतापर्यंत या गावात एकही वेळेस दुसऱ्या पक्षाला लीड दिलेली नाही. प्रत्येक वेळेस शिवसेना हा पक्ष इथं पूर्ण बहुमताने विजयी झालेला आहे.
डॉक्टर पद्मसिंह पाटील खासदार झाल्यावर रेल्वे
माग सरकार
माग सरका, ए माग सरका इकडे.
एक मिनिट,
हा, रेल्वेला उत्तर माझ्याकडे
एक मिनिट काका, सगळ्याला घेऊ,
झालेलं तुम्हाला काय बोलायचं बोला, पण असं वरडायचं नाही कुत्र्यासारखं.
उत्तर लगेच देऊ, लगेच उत्तर देतो.
तर रेल्वे ही ब्रिटिश काळात आलेलं शेवटचं स्टेशन रेल्वे. तर ह्याला पूर्वी नॅरोगेज होती तेव्हा सी ग्रेडचं स्टेशन होतं आणि हे सी ग्रेडचं स्टेशन डॉक्टर पाटलांनी
घेण्यासाठीच आपण त्यांना गावात बोलवलंय. प्रत्येकाला प्रश्न
उडवलेलं आहे.
कॅन्सल केलं, उडवलं आणि डोकीला दिलं.
बर, म्हणजे डॉक्टर पाटलांनी कॅन्सल केलं. ठीक आहे, काय म्हणणं आहे आपलं?
देशाचे पंतप्रधान बी चोर आणि आताचे ओमराजे खासदार बी चोर. आणि तुम्ही ते म्हणता, हे म्हणतात की खासदार व्हायला पाहिजे.
काही म्हणून उपयोग नाही. जे मुद्दे ते मुद्दे बोलावे सर.
ओमराजे कशाला?
सर मुद्दे ते मुद्दे बोला, आम्हाला येत नाही.
अजून काय चोरायचे राहिले?
या ठिकाणी एक मिनिट, आमचे जे सहकारी आहेत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आमचे जे सहकारी आहेत, आता त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा हे इलेक्शन जे आहे हे देश पातळीवरचं इलेक्शन आहे, मान्य आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये ज्या टायमाला भाजप सरकार निवडणूक लढत होतं त्या टायमाला त्यांनी जो जाहीरनामा केलेला होता की आम्ही महागाई कमी करू. महागाईच्या बाबतीत जर विचार केला तर तेलाचा प्रश्न असेल, पेट्रोलचा प्रश्न असेल, डिझेलचा प्रश्न असेल, गॅस दरवाढ असेल, हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये जी होती त्याच्या दुप्पट दरवाढ ह्यांच्या काळामध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे आरक्षणाच्या बाबतीतला. जर ह्यांनी सत्तेवर येण्यासाठी या टायमाला जाहीरनामा प्रसिद्ध केला भाजप सेनेने, त्या टायमाला मला सांगा की मराठा समाजाला आरक्षण देऊ, मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ, लिंगायत समाजाला आरक्षण देऊ, त्यानंतर जे काय आरक्षण धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हणले होते, कुठल्याही पद्धतीचं आरक्षण ह्या युती सरकारने दिलेलं नाही.
मुद्दा होता मराठा आरक्षणाचा असेल किंवा मुस्लिम आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, तर त्या संदर्भात काय म्हणणं? उठून उभा राहा.
उठून उभा राहा, एकटाच मध्ये कोण बोलू नका.
मराठा आरक्षणामध्ये गाव बंद, 3 दिवस गाव बंद असताना मी स्वतः पाण्याच्या टाकीवर 3 दिवस बसलेलो होतो. आता सर म्हणाले की ओमराजे मराठा आरक्षणाचे हे केलं ते केलं, त्यांनी काही केलेलं नाही.
बर,
त्यांचे रेकॉर्डिंग माझ्यापाशी आहे. ते म्हणाले होते की सर तू पाण्याच्या टाकीवर जाऊन बसला, तुला मराठा आरक्षण भेटणार आहे का, तुला काय त्याचा फायदा आहे? जी माणसं स्वतःच्या समाजाची किंमत करीत नाही, स्वतःच्या समाजाचा दल बरोबर नाही, त्या जनतेचा काय विकास करणार आहेत?
मग कोण खासदार पाहिजे आपल्याला?
राणा जगजितसिंह पाटील.
राणा जगजितसिंह पाटील खासदार पाहिजे.
कारण त्यांनी आम्ही ज्यावेळेस पाण्याच्या टाकीवर आरक्षणाच्या आंदोलनाला बसलो त्यावेळेस स्वतः राणा जगजितसिंह पाटील साहेब खाली भेट द्यायला आले होते.
राणादादा हसून गेलते टिंगल करून.
ठीक आहे, ठीक आहे, बसा बसा. ठीक, एक मिनिट, कोण बोलतोय?
एक मिनिट, इकडे या बघा त्यांचं काय.
हा,
आरक्षणाच्या मुद्द्याबद्दल आताच आमच्या मित्रांनी बोलले, परंतु परिस्थिती अशी आहे की देशामध्ये सर्व जाती धर्माला समान आरक्षण मिळावं याकरता 10% आरक्षण केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी एकमतानं मंजूर करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, सगळ्यांनी मतदान केलं.
10% नाही, 16% विषय.
केंद्राचं आर्थिक निकषानुसार 10% आरक्षण दिलं आणि राज्याच्या ठिकाणी जर विचार केला तर राज्यामध्ये सुद्धा विधिमंडळामध्ये 16% मराठा समाजाचं आरक्षण मंजूर केलं आणि त्याच्यावरती काही लोकांनी याचिका दाखल केली आणि त्याकरता तो प्रश्न न्यायालयामध्ये असून तो न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळं त्या ठिकाणी न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत त्याचं कामकाज चालू आहे आणि न्यायालय जे निर्णय देईल ते आज आम्हाला मान्य आहे. तरी आज या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचं सरकार जे आहे शिवसेना भारतीय जनता पार्टीचं, हे या ठिकाणी येणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी खासदार ओमराजे होणं गरजेचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ओमराजे खासदार होणं गरजेचं आहे. ठीक आहे, हा, एक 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 एक
2014च्या वेळेस ज्यावेळेस मोदी सरकारनं अच्छे दिन आएंगे म्हणून घोषणा केली ती, त्यामध्ये अनेक घोषणा त्यांनी केल्यात. 15 लाख प्रत्येक खात्यावर, 2 कोटी लोकांना रोजगार, शेतकऱ्यांना नोकरी देणार.
बर
गॅसचे भाव त्या काँग्रेसच्या काळामध्ये 344 होते, आता 900 रुपये झालेत.
बर,
आणि त्यामुळं मोदी सरकारने जेवढे घोषणा केल्या सगळ्या फेल ठरलेल्या आहेत. आणि त्यानंतर 2019च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जनताच ह्याला धडा शिकवेल.
ठीक आहे. मोदीच्या सगळ्या घोषणा फेल ठरल्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमच्याकडून काय उत्तर आहे बोला.
आता हे 15 लाख रुपये देणार असं आता आमचे मित्र म्हणले, तर असं 15 लाखाची काय घोषणा वगैरे त्यांनी केली नव्हती काय. आणि दुसरं असं आहे की जर आपण बघितलं बँकेमध्ये की काळा पैसा सगळा जो आता ही राणा पाटलाचं जे आहे इलेक्शन, त्याच्यामध्ये सुरुवातीला फक्त 15 लाख रुपये त्यांच्याकडे होते. ज्यावेळेस नोटबंदी केली त्यानंतर त्यांचं आता 18 कोटी रुपये त्यांनी दाखवलं 2014ला. आणि आता त्याच्यानंतर त्या नोटबंदी झाल्यामुळे त्यांना सगळे व्यवहार त्यांच्या नावावर आणावे लागले.
नोटबंदीनं
आपला हा जिल्हा मागास जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातला हा जिल्हा फक्त डॉक्टर पद्मसिंह पाटील 40 वर्ष पूर्ण सत्ता, 40 वर्ष ह्या पाटबंधारे मंत्री, ऊर्जा मंत्री सारखी खाती होती.
एक मिनिट, एक
परंतु आमच्या गावाचं सबस्टेशन 3 वेळेस झालं, 3 वेळेस या राष्ट्रवादीच्या लोकांनी पळवून नेलं. ज्यावेळेस चंद्रकांत बावनकुळे ऊर्जा मंत्री झाले, आम्ही सगळ्या गावाचं शिष्टमंडळ गेलो आणि इथं आता वाघुलीच्या तिथं सबस्टेशन चालू आहे आमचं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
65 कोटी.
आणि
तुमचा मुद्दा लक्षात आला. एक मिनिट, एक मिनिट. कोण बोलतंय का?
आता आमचे मित्र सहकार्य यांनी सांगितलं की बाबा या उस्मानाबाद जिल्ह्याचा जे विकास आहे तो राष्ट्रवादीमुळे खुंटला गेला. परंतु त्यांना आम्हाला हे सांगायचं आहे की मागच्या 20 वर्षाच्या काळामध्ये खासदार जे आहेत ते शिवसेनेचेच होते. मग त्यांनी कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी प्रकल्प आणला, कोणता उद्योग आणला, कोणत्या पद्धतीचा बेरोजगार लोकांसाठी त्यांनी उद्योग उभा केले. 20 वर्ष सत्ता त्यांच्याकडेच आहे. मग 20 वर्षामध्ये त्यांनी काय केलं? आणि फक्त एक टर्म फक्त खासदारकीची राष्ट्रवादीकडे होती. 2 वेळेस बापू कांबळे म्हणजे 10 वर्षाचा काळ त्यांचा शिवसेनेचा, त्याच्यानंतर नरहिरेबाई 5 वर्ष होत्या, त्याच्यानंतर आता रवी सर 5 वर्ष होते. मग खरा विकास कुणी खुंटला हे सांगायची गरज नाही. 20 वर्षात त्यांनी उद्योग किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जर कोणते बेरोजगारासाठी जर उद्योग आणले असते किंवा प्रकल्प आणले असते, किंवा जर ह्यांनी म्हणतात की बाबा राष्ट्रवादीच्या काळामध्ये खुंटला विकास, तर मला सांगा की वेगवेगळे जे काय धरणं असतील का जे काय उभा केले असते, पाझर तलाव असतील, हे कुणाच्या काळात झालेले आहेत?
विकास.
मग ह्यांच्या काळात 20 वर्षात का झाले नाही?
बरं ठीक आहे. मला काय म्हणायचंय, शेतकऱ्याला 500 रुपये पेन्शन चालू केली सरकार, तर काय म्हणणं आहे त्यावर?
हो, त्याच्यामध्ये सांगायचा उद्देश आहे की त्यांनी 2014च्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी जाहीरनामा केलेला होता की प्रत्येक शेतकऱ्यांना 15 लाख त्यांच्या खात्यावरती पडणार. जनधनच्या नुसार त्या 500-500 रुपये भरून करोडो रुपये जे आहे हे शासनाकडे जमा झालेले होते, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं निधी किंवा 15 लाख रुपये आलेले नाहीत. ते 15 लाख झाकण्यासाठी आता पेन्शन योजना जी केलेली आहे त्यांनी की 6,000 रुपये वर्षाला. मला एक सांगा साहेब, 6,000 रुपये जर वर्षाला भेटत असतील तर महिन्याला किती आले? 500 आले.
500
500 मध्ये जर विचार केला, जर एका कुटुंबात 10 माणसं असतील तर 10 माणसं भागिले 5 करा. दररोजचा जर विचार केला तर प्रत्येकाला घरामध्ये 3 रुपये येतात, तर 3 रुपयामध्ये घर चालू शकतं का?
म्हणजे 500 रुपये पुरेसे नाहीत.
पुरेसे नाही.
आणि राहुल गांधीने जी 72,000ची जी केली त्याबद्दल काय म्हणतो?
हे आता आताच्या ह्याच्यामध्ये 2019च्या निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि त्यांचे मित्र पक्षांनी जी काय आता योजना केलेली आहे की सर्वसामान्य शेतकरी असेल, जनता असेल, त्याच्यासाठी 72,000 रुपये वर्षासाठी त्यांना देणार. तर ह्याच्या माध्यमातून जर विचार केला तर गोरगरीब जनतेला जे आहे ते त्याचा नक्कीच फायदा होईल आणि गरिबी दूर होण्यासाठी प्रयत्न होतील.
ठीक आहे, ठीक आहे. राहुल गांधीच्या 72,000 विषयी काय म्हणणार?
माझे मित्र चैतन भालेराव आता म्हणले शैनीनं काय केलेलं नाही. आतापर्यंत जे खासदार झालेत जास्त खासदार निधी तडोळ्याला आलेला आहे. खासदार ही गाळे पंचायतचे, पुन्हा मुस्लिमचे संरक्षण भिंत, पुन्हा रवी सरनं 20 लाख रुपये रोड दिला. कुठून दिला? डॉक्टर पाटलानं काय दिलं?
बर बर, मला सांगा, रेल्वेचा थांबा असेल, आंबेडकरांचा स्मारकचा विषय असेल, ती का मिळाला नाही तुम्हाला?
राष्ट्रवादीनं काय दिलं? रेल्वेचा थांबा डॉक्टर पाटलानं ते डोकीला नेला, डोकीला नेला डॉक्टर पाटलानं. खासदार झाला वेळेस डॉक्टर पाटलानं रेल्वेचा थांबा डोकी स्टेशनला नेला.
हा, बर, मग
रेल्वेच्या बाबतीत चौकशी व्हावी.
हा,
ह्या राष्ट्रवादीनं तडवळ्याला नुसतं खराटा करून टाकला.
ओके, ठीक आहे, बसा. हा, काय मुद्दा?
आता माझे मित्रमंडळी काय भाऊबंद म्हणले भंगार चोर रवी, आपलं ओमराजे भंगार चोर आणि नरेंद्र मोदी चोर.
बर बर,
अहो त्यांनी चोरून कुठं प्रॉपर्टी घेतली दाखवून द्या. आणि आपल्या ज्या 40 वर्ष ह्या उस्मानाबाद जिल्ह्यावर एक द्या जिल्ह्याचा विकास, काय विकास केला? 35.
मुद्दा सांगितला. पण शिवसेनेचे जे कोण असतील किंवा भाजपचे असतील त्यांचे किती जिल्ह्यात उद्योग आहेत की त्या ठिकाणी 1000 लोक कामाला आहेत?
हा हा नाही ना, आमच्याकडे सत्ताच ऐकून घ्या. 95ला सत्ता आली, 95ला सत्ता आली, सत्ता आल्यावर आमच्याकडे 4.5 वर्ष सत्ता राहिली,
कारखाने आहेत ना,
बर,
4.5 वर्ष आमदार राहिले, तिथून परत राणादादा आमदार झाले.
हो
राणादादांनी आमदार झाले त्यावेळेसपासून किती कारखाने चालू केले. समजा मी ड्रायव्हर आहे, मी जर उस्मानाबाद जिल्हा सोडून गेलो, डहाणू पालघरला गेलो, एका पोलिसाने अडवलं, माझं लायसन दाखव म्हणले, लायसन बघितल्यावर ही उस्मानाबाद कुठं आहे रे सांगावं लागतंय की आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, ह्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आई
हो, म्हणजे आतापर्यंत एकाने बी उस्मानाचा विकास केला नाही असं म्हणणं आहे तुमचं?
नाही ना, ज्यांनी ऐकून घ्या, एकच द्या जिल्ह्याचा विकास, त्यांनी अजिबात विकास केला नाही, स्वतःचा विकास केला फक्त पाहुण्या रावळ्याचा.
हा,
ठीक आहे, मग मला सांगा, आता आपल्या जिल्ह्यामध्ये एवढी बेकारी आहे, तर आता तुमचं म्हणणं आहे की ओमराजे व्हावेत
बेकारी आहे. खासदार होवे, नरेंद्र मोदी पंतप्रधान होवे.
त्यांच्या.
ह्या देशाचं ऐकून घ्या, ही म्हणते जातीवादी, ही म्हणते सेना भाजप जातीवादी. आम्ही दयानंद गायकवाडला जात विचारली, हा कल्पनाताई विचारली, थांबावं जरा मला बोलू द्या.
शिवाजी बापू कांबळेला विचारलं.
हा,
हा, ज्ञानराज चौगुलेला विचारली, सावित्रीबाई शेखला विचारली.
बर,
तुम्ही जातीचं राजकारण तुम्ही करता. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाडा विद्यापीठ आणलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाडा विद्यापीठ आणलं, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला म्हणले होते तिथली त्यावेळेस जनता, नेते मंडळी, बाबा तुमच्या परिश्रमानं ही विद्यापीठ इथं आलंय, त्याचं तुम्हाला नाव, तुमचं नाव देऊ त्या विद्यापीठाला.
कॅमेऱ्याकडे बघा. हा, बर,
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले, नाही म्हणले, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तशी मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद आहे, त्याला मराठवाडा युनिव्हर्सिटी नाव राहू. पण ह्या पवार साहेबांनी दलितात आणि मराठ्यात भांडणं लावण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊ म्हणून 20 वर्ष रामदास आठवल्यांना घोळलं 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 आणि पुन्हा शेवटी बाळासाहेबाकडे जाऊन
मग त्यांनी शरद पवारांनी चुकीचं केलं असं वाटतंय तुम्हाला?
हो चुकीचं केलं.
बर,
जातीच भांडणं कुणी लावली आतापर्यंत? ही म्हणते सेना भाजप जातीवादी. पवार साहेब पंचान ऐकून घ्या, ह्या भारत देशाचे संरक्षण मंत्री होते. बाबरी मस्जिद पाडायला एक 10 लाख कर्मचारी गेले असतील किंवा जनता गेली असेल. तुम्ही तिथं संरक्षण मंत्री होता, तुम्ही ह्या महाराष्ट्रातली जनता इथं जाळू शकत होता, राजस्थानची तिकडे जाळू शकता, पंजाबची तिकडे जाळू शकता, आणि आम्हाला जातीवादी म्हणता.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला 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 शिवसेनेचा खासदार पाहिजे, बरोबर?
शिवसेनेचा खासदार होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
ठीक आहे,
नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार.
कोण बोलतोय इकडे?
भंगार चोर ओमराजे निंबाळकर. नाही कारखाने तांब टायर किती बैलगाड्या होत्या, हजारावर बैलगाड्या होत्या, एक बैलगाडी ठेवली नाही. चिमण्या साखर समजा विकून टाकलं त्यांनी. आमचा शेअर्स आहे काय नाही, आम्ही दुसऱ्याच्या नावावर ऊस घालविलाय शेअर्स असताना. फक्त येऊन जाऊन का चालू करू शकतो तेरणा कारखाना तर फक्त वनली वन आणि वनली वन डॉक्टर पाटील आणि राणा दादा.
एकच एक.
या ठिकाणी आताच माझा मित्र यांनी ओमराजे निंबाळकर हा भंगार चोर म्हणलाय. अहो, ज्यांनी 40 वर्ष हा आपला जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून 3 नंबरला आहे, मागासलेला आहे, ज्यांच्याकडे ही सत्ता आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याची होती, असे राणा पाटील आणि बदबशी पाटील यांनी आपला जिल्हा भंगार केला आणि दुसऱ्याला नाव ठेवते भंगार चोर. दाखवा ना तुम्ही ओमराजेवर एक केस आहे झालेली, दाखवा ना तुम्ही, प्रूफ करा, प्रूफ करा मग बोला, मग बोला.
बर
अहो, या ठिकाणी आपला धाराशिव कारखाना ज्या तडवळ्याच्या भूमिपुत्रानं उभा केला होता त्या भूमिपुत्रा सुरेश पाटलांना डावलण्याचं काम या राणा पाटलांनी केलं. सुरेश पाटील दमला नाही, सुरेश पाटील दमला नाही. आज SP शुगरच्या माध्यमातून 250 लोकांना काम देण्याचं काम कार्य सुरेश पाटलांनी केलंय.
बर
आणि त्यांनी काय केलं? दाखवा ना एक कारखाना, दाखवा एक कारखाना दाखवा.
बर,
200 2200 एकर MIDC केली मग करतो म्हणले, कुठं दाखवा, दाखवा यांचा एक उद्योग दाखवा आणि मग बोला.
ठीक आहे, ठीक आहे.
मध्ये असलेली राजकीय क्षेत्रामध्ये असलेली घराणेशाही ही नष्ट झाली पाहिजे.
हा,
का की आत्ताची परिस्थिती आहे आमच्याकडं सगळ्याच पक्षामध्ये आहे, कुठल्या नाही असं नाही, प्रत्येक पक्षामध्ये आहे, भाजपमध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे, काँग्रेसमध्ये आहे.
कुणाची घराणेशाही? कोण कोण सांगा ना, एखादं नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा, पण नाव सांगा ना. बर बर. हा,
ही घराणेशाही नष्ट होण्यासाठी पर्याय निवडला पाहिजे.
2014ला भाजप सरकार आलं, तर ती भाजपचं सरकार आल्यापासून जे आपल्या जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत त्यांची अडचण कमी झाली असं वाटतं का तुम्हाला?
अहो कमी झाले साहेब. कालच्या वेळेस तुम्हाला सांगतो, अनुदान, दुष्काळी अनुदान सगळ्याच्या ऑनलाईन खात्यावर आहे. मी माझे बंधुराज बहरीनला आहेत, ऐकून घ्या एक मिनिट. मी 2010ला बहरीनला गेलतो, त्यावेळेस आमचे बंधुराज म्हणायचे की मी असं मोबाईलवरून बिल भरतो, मी मोबाईलवरून असे पैसे ट्रान्सफर करतो, लाईटचं बिल असू द्या, फोनचं बिल असू द्या, घरचं. म्हणून आपल्या भारतात असं केव्हा येईल का नाही? ही फक्त स्वप्न नरेंद्र मोदीमुळे पूर्ण झालंय. आज आपण घरी बसून मोबाईलवरून पैसे भरतो, आज घरी बसून आपण पोस्टाचे पैसे भरतो, आपण LICचे पैसे घरी बसून भरतो, आपण लाईटचं बिल घरी बसून भरतो. आणि दुसरं मला सांगायचं, या देशामध्ये जेवढे पंतप्रधान झाले, हा नरेंद्र मोदी एकटेच पंतप्रधान असे आहेत 19 तास या देशासाठी काम करतात. असा एकही माणूस आतापर्यंत नाही. संध्याकाळी ते सोबत झोपत नाहीत. आणि त्यांच्या आईचं घर जर बघितलं आता तुम्ही बघा, त्याचे भाऊ स्वतःचे रिक्षा चालवित आहेत. नरेंद्र मोदीचे भाऊ आपल्या इथं तारीखचा आमदार झाला तर लगेच फॉर्च्युनर गाडी घेऊन येतो इथं. ही परिस्थिती आहे. आणि
तुळशीदास सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीतला जो काही निर्णय घेतलेला आहे तो शेतकरी सुखी आहे, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची होती तर यांनी सरसंगट कर्जमाफी करायला पाहिजे होती. जर देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी जर कोणी केलेली असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 72,000 कोटीची केली. परंतु आता यांच्या युतीच्या काळामध्ये जी काही कर्जमाफी केली ह्याला 100 निकष लावले गेले, त्याच्यामुळे शेतकऱ्याची घोर फसवणूक यांच्या मार्फत झालेली आहे.
साहेब एक मिनिट,
जर करायची असेल कर्जमाफी तर ते सरसंगट करायला पाहिजे होते, निकष लावायची गरज नाही.
साहेब एक एक मिनिट. आता आमच्या मित्रांना जे म्हणले ना की कर्जमाफी यांनी ज्यावेळेस शरदचंद्र पवार कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी 72,000 कोटीची कर्जमाफी केली. परंतु आता जे सरकार आहे त्यांनी वर्षाला 6,000 रुपये पेन्शन चालू केले, वर्षाला 75,000 कोटी रुपये द्यायचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. आणि आता तेरणा कारखान्याचा विषय आलता, तेरणा कारखाना जर कोण चालू करणार असेल तर त्याची फक्त ओमराजे आणि ओमराजेच तेरणा कारखाना खासदार झाल्यावर चालू होणार आणि तेरणा कारखाना चालू होणार. काय?
उत्तर घ्या सर, जरा मागे सरका.
2014 साली आपल्या भारताचे पंतप्रधान जी नरेंद्र नरेंद्र मोदी साहेब यांनी म्हणले होते की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे यांनी सर्वत्र म्हणले, पण जनतेचा सगळा विश्वास होता की कधीतरी आपण एक वेळेस सरकार बदलू, कारण ही व्यक्तीने जी गुजरातमध्ये सुधारणा केली काहीतरी देशात होईल.
बर बर,
ह्या व्यक्तीनं मग पुन्हा महाराजांचं कार्य पुढे चालू केलं की शिवाजी महाराजांचं स्मारक आम्ही समुद्रात बांधू, ही करू, सगळीकडे त्यांनी आश्वासनं दिली, पण स्मारक ही झालंच नाही. शिवभक्तांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही शिवाजी महाराज फक्त ही लोक निवडणूक आली की शिवाजी महाराज की जय म्हणतात आणि आपली लोक पूर्ण त्याला बळी जातात, कारण शिवाजी महाराजापुरतं हे राजकारण त्यांचा वापर करतात त्याने, कारण खासदार का?
बर, खासदार कोण पाहिजे?
तर ओमदादाजी माझे आमदार होते, त्यांनी काय कारखान्यात भले आजपर्यंत सत्ता राष्ट्रवादीची होती किंवा जिल्हा त्यांच्या ताब्यात होता, पण ओमदादांना जी तेरणा साखर कारखाना आहे हा त्याचं सगळं भंगार विकून लोकांना सगळं रस्त्यावर आणून त्यांच्या सगळ्या जमिनीचा लोकांना द्यायच्यात आलं. ह्याच्यासाठी आता या येणारा जे खासदार आहे ते राणा जगजित सिंह पाटील यावे असं मी सर्वांना सांगतो.
मंडळी नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. का झाला नाही उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास? का वाढली बेकारी? सत्ताधाऱ्यांनी काय केले 5 वर्ष? कोण करणार जिल्ह्याचा विकास? कोण होणार जिल्ह्याचा खासदार? पहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह.